Mumbai पासून काही किलोमीटरच्या अंतरावर असणाऱ्या mumbra परिसरात सध्या पालक एका अनामिक भीतीनं ग्रासले आहेत. दहशतीखाली वावरतायत. मुंब्र्यातली मुलं अचानकपणे गायब होऊ लागली आहेत. काही दिवसांपूर्वी mumbra परिसरातल्या दोन मुलांचं अपहरण करण्यात आलं होतं. पोलिसांनी मोठ्या शिताफीनं या मुलांची सुटका करून 5 आरोपींना बेड्या ठोकल्या. या आरोपींमध्ये एक महिला देखील आहे. तपासात या आरोपींनी जो खुलासा केलाय तो ऐकून मुंब्र्यात मात्र भीतीचं काहूर माजलंय. पोलिसांच्या पायाखालची देखील वाळू सरकली आहे. 2 दिवसांपासून या परिसरात खोदकाम सुरू आहे. घटनास्थळी पोलिसांच्या हाती काही लागतं का हे पाहणं आता तितकंच महत्त्वपूर्ण आहे.
देशातलं सगळ्यात धक्कादायक किडनी कांड. किडनी रॅकेटसाठी मुलांचं अपहरण, किडन्या रुग्णालयात, मृतदेह जंगलात. 22 किडन्यांसाठी 11 मुलांचा बळी. लाख मोलाची किडनी, कवडी मोल जीव. किडनी कांडाचा खळबळजनक खुलासा. मुंब्र्यातला हाच तो आझमीनगर परिसर, जिथे अनेक दिवसांपासून मुलं गायब होण्याच्या घटना सातत्यानं घडतायत. काही दिवसांपूर्वी याच परिसरातून 2 मुलांचं अपहरण झालं होतं. पोलिसांनी मोठ्या शिताफीनं या अपहरणकर्त्यांना बेड्या ठोकल्या. मात्र तपासात जी माहिती समोर आली त्यामुळे पोलिसांना देखील धक्का बसलाय. शीळ डायघर पोलिसांनी या आरोपीच्या मुसक्या आवळल्यात. आरोपीमध्ये एक आफरीन नावाची महिला देखील आहे. तिनं जी माहिती सांगितली त्याच्या आधारे पोलिसांनी तपासाला वेगानं सुरुवात केली आहे. आफरीननं पोलिसांना सांगितलं की अशा 10 ते 11 मुलांना शीळ डायघर डोंगर परिसरात ठार मारून पुरलं गेलंय. ही धक्कादायक माहिती मिळताच पोलिसांनी 5 तास जेसीबीच्या साहाय्यानं डोंगर परिसर खणून काढला. पण हाती काहीच न मिळाल्यानं आरोपी पोलिसांची दिशाभूल करतायत की काय असा प्रश्न निर्माण झालाय. मात्र मुलं आहेत कुठं याचा तपास पोलिसांकडून सुरूच आहे.
Mumbra परिसराचा हा जो एरिया आहे आझमीनगर वादिये फारा ह्या परिसरामध्ये मुलं बेपत्ता होण्याची जी माहिती होती त्या संदर्भातला पोलिसांनी हाच तो परिसर आहे जिथं येऊन खड्डे केलेले आहे आणि इथं शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे की काही मुलांना इथं मारून गाडला गेला आहे की नाही. मात्र पोलिसांनी ह्या संदर्भातली जी खड्डे खोदण्याचं काम केलेलं आहे, तपास केलेला आहे, मात्र अजूनही पोलिसांना असं काहीच आढळलेलं नाही.
अहमद शाह नावाच्या एका अल्पवयीन मुलाचं अपहरण करणाऱ्या आफरीन खान या 20 वर्षीय तरुणीला जेव्हा डायघर पोलिसांनी अटक केली तेव्हा तिनं ही धक्कादायक माहिती उघड केली. आणखीन 10 ते 11 मुलांना सहारा कॉलनी जवळ डोंगरात पुरल्याची धक्कादायक माहिती तिनं पोलीस तपासात दिली. यानंतर मात्र पोलिसांच्या पायाखालची वाळूच सरकली. मंगळवारी दुपारी 3 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत या भागात जेसीबीच्या साहाय्यानं खोदकाम करून पोलिसांनी पाहणी केली, पण प्रत्यक्षात काहीही निष्पन्न झालं नाही. त्यामुळे आफरीन पोलिसांना भूलतापा देण्याचा प्रयत्न करते का असा सवाल आता निर्माण झालाय.
जी गोपनीय माहिती मिळाली त्या आधारावर अमृतनगर mumbra येथून सदर मुलाला सुखरूप ताब्यात घेऊन त्यांच्या आईवडिलांच्या हवाली करण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्यामध्ये आतापर्यंत आम्ही 5 आरोपींना अटक केलेली आहे आणि ते पोलीस कस्टडीत आहेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे.
याच परिसरातून आणखीन काही मुलं बेपत्ता झाल्याचंही बोललं जात आहे, पण ती मुलं कुठं आहेत हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. पोलिसांकडून या मुलांचा शोध सुरू आहे, पण हे जर खरं असेल तर हा धक्कादायक खुलासा होणार आहे एवढं मात्र नक्की. Brijbhan Jaiswal, TV9 Marathi, Thane.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.